गेला पाऊस.
हो ना.
मागे धर ग.
न तुमची आहे काय?
हा?
न
कुठली? ह्यांची?
आलेल्या गौराईचे असा स्वागत करून पाय धुवून आतमध्ये घेतात आरती ओवाळून.
तुला कसं समजलं? चापाची लावली असेल उलटी, मग चापली दाबली असेल. चापाचीच आहे ती, अशी दाबायची ना म्हणून ती उलटी त्याने लावली वाटतं.
हा, ती धावायची अशी ताटच राहते.
पण ती उलटी लावली त्यांनी.
हो.
गप गप, फोटो काढा, फोटो काढा.
ए गप्प बसा. ए राईटचे इकडचे.
बाहेर देशातून आले ते, इकडच्या नाहीत.
अरे राईटच्या नाकाची वाटते ती प्रेसवाली.
पण ती लावली तरी उलटी.
व्हिडिओ मध्ये बघता येईल ना, सारखं बघता येईल ना, कशी लावले कशी लावले.
येऊ.
आतमध्ये जाऊ दे.
हात दुखला असेल अंजली वहिनीचा. नाही, कशाला?
नथीचा शोध मी लावणारच आहे नंतर.
कुठल्या प्रकारची नथ? ती तिकडनं गेली वाटतं.
हो.
राखी पण तिकडनंच गेली. नाही, मी आलेली इकडे. मला वाटलं इकडेच सगळ्याजणी, इकडून परत तिकडे धावत होती.
ह्याच्यात काय?
नथ हवी आहे माझी.
हे आणलाय झुमका.
मस्त नथ आहे, हवी का कोणाला?
हे बघ ना, तो तिथे नेलेला उरला होता ना ह्याचा, तो दिला आणला तो.
नाही, असू दे ना. या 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 वरती.
आत बसा, आत बसा. आत आत बसा.
सोनूच्या सासूबाई, माझ्या बहीणबाई.
वीण वीण.
ते ही साईटच त्यांची दुकान लागली चालत एवढं लांबून. हा येईन बाई मोठीची.
ते गरम होतंय ना.
आणि कॅमेरा त्यांच्याकडे दिलेला, आम्ही नाचत होतो. हात दुखला ना त्यांचा.
त्या कॅमेरा.
महाराष्ट्र लांबून पडून कसं चालेल, त्या जवळच पाहिजे.
हे गौरीला पण आतमध्ये घे ना.
महाराष्ट्र आत्याचाच द्या.
आती आमची व्हिडिओ.
हा, आता व्हिडिओ वाली. थांबा.
घ्या भावजाचा घे जरा. ही भावजा अंबरनाथला असते, खूप लांब असते हा माझ्यापासून.
बदलापूरला.
बदलापूरला, पण तिला दिल्ली सारखं आहे माझ्या.
अंबरनाथ. मोबाईलची आपली
माझे
गेल्या वर्षी होता, त्याच्या आदल्या वर्षी पण होता. आज गेला होता ना, गेला ना अक्षय?
आता ही आहे.
गेला.
ह्या अशा तिरडे बांधतात त्या गौराईला सजवतात.
गौरी नाही आता येणार नाही गौरीला.
काय तो काय सूप घेऊन येणार आहे तो.
मग गेला काय तो?
गेला तर काय मुंबईला गेला तो काय यायला परत गेला?
घेऊन येणार आहे.
ठीक आहे ना?
थोडं लूज ठेवायला होतं काय?
हा?
हे असं याच्यामध्ये टाकणार आणि हे मुखवटा याच्यामध्ये बसवतात.
हे ढकलायचं. मस्त अँटिक. कोरा दिलाय का? एक कोरा द्या हे मनीषाला पाहिजे.
ए प्रदीप भाऊ, इकडे इकडे दाखव जरा.
कवर कोणता
हे घ्या.
ते खालचे पण लूज करायला पाहिजे का?
जरासा ओला कर.
हे बघा, अशी आमच्या माहेरची gaurai, आमच्या माहेरची gaurai आणि ह्या आमच्या माहेरच्या माम्या, या भाऊजाई या.
बरोबर.
अगं
हो, तुम्ही भारी आहात ना. या कॅमेऱ्यामध्ये या.
कशाला कॅमेऱ्यामध्ये? गरम होते. पाऊस किती पडला.
साडीला.
अशी पाहिजे ना?
नाही नाही, तिकडे पाहिजे क्रॉस झाली.
इथे बांधायला
अशी
बघा समोरून बघा.
लागतो पण मॅचिंग.
बरोबर का? भरायला लागेल ना.
काय रे पीसला पीस?
फुलसर फुलसर वर घे थोडंसं.
पूर्ण व्हिडिओ बघायची हा.
बरोबर आहे ना?
पार्ल्याच्या ग्रुपवर टाकणार हा, म्हणजे सगळ्याजणी बघत बसाल ना. हे मी कुठे दिसते काय करू?
मनीषा, मनीषा दाब. भरायला लागेल नाही तर.
इथे उजेड.
बघा, रोज बायका साड्या घालतात, पण आज गौरीची निरी त्यांना येईना. किती बायका आहेत बघा.
काय गो?
जरा तिकडे टाकू नको व्हिडिओ.
काय पण बोलते.
पाच बायका आहेत, पाच बायका आहेत बघा,
अरे साड्या रेडीमेड असतात.
काय पण बोलते. ही दहावारी साडी आहे ना, पाचवारी.
पाच बायका आहेत.
बांधायचे असतात.
काय म्हणतात, हल्लीच्या बायका बांधायच्या आणतात म्हणून यांची ही तरा.
भारती.
नाही नाही, काढली काढली काढली. आता बघ असा पसरा असा असा असा
अशा निऱ्या विस्कडायला येतील अशा है ना?
म्हणूनच सांगितलं सुरुवात करायचं.
पाच
एक दोन आली तर आली.
हा.
एखादी येईल अजून.
तिचा कारागीर केलाय ना हातात.
वर.
एक घालू ते सगळं घालू नाही.
का तुटलं वगैरे?
हा, घ्या.
त्याला सगळी टाइमची आणि तिरडे ढिले होतात.
माझ्याकडे देऊच नका मला.
नाही, सुई नाही.
हे बघ असं.
दे पटकन.
जरा तिच्या हातात सुई आहे ना तो हे मागून हे कर.
काकी अजून छोटी कर ना.
अरे तो आपला सोन्याचा घाला पहिला.
तो पण घालते ना.
हा घाल.
हा इथपर्यंत आला, दुसरा इथपर्यंत आला पाहिजे.
हे बघा, हा इकडे सोन्याचा ना. आणि शहा घे.
दुसऱ्या
दांडा पण लाव.
पहिले बोट ठेवा जरा.
लाव, नाही लागला.
आता हलणार नाही. तू बरोबर बसली ती.
छान वाटतात ग गुलाब.
तिच्या मुंडक्या ओढत होती. तिच्या मुंडक्या ओढत होती. ते पाऊस ओढत होती.
बस का आत्या, ए आत्या, आत्या.
Manisha.
आता पूर्णपणे सजवून झालेली आहे. त्या जागेवरती तिला ठेवणार. gaurai माता आपली सजवलेली आहे, तयार झालेली आहे.
साडी ह्याच्यात जाईल ती.
धरली बस, बसव एकटा. तो बसवणार बरोबर.
त्याला जरा कपड्यांनी साफ करायची जागा. आता नैवेद्य दाखवायचा आहे ना. जागा आहे.
हा, इकडेच घ्या.
ए ये.
पूजा झाली का गौरीची आरती करायला?
थांबा जरा.
पूजा झाली का?
ज्योती, ज्योती ये ना. ऐ, ज्योतीला म्हणते.
चलो एक मिनिट हा, मनीषा जरा बाया.
बस.
तुला
घे ना तू. करते बाळे ग, पायी सोन्याचे वाळे ग, पायी सोन्याचे वाळे ग. पहिला नमन धरती माता, पहिला नमन धरती माता, दुसरा नमन gaurai माता, दुसरा नमन gaurai माता, तिसरा नमन गावचे देवी, तिसरा नमन गावचे देवी, चौथा नमन चांद सूर्य, चौथा नमन चांद सूर्य, पाचवा नमन पाची पांडव, पाचवा नमन पाची पांडव. समुद्रातून आणली माती, समुद्रातून आणली माती, ती म्हणली पाची बोटी, ती म्हणली पाची बोटी, त्याच्या केल्या दुपारती, त्याच्या केल्या दुपारती, गौराबाईला आरती, गौराबाईला
आरती. कांगबाई कांग डोंगरी कांग, कांगबाई कांग डोंगरी कांग, आमच्या गौराबाईचा सोन्याचा भांग, आमच्या गौराबाईचा सोन्याचा भांग. वरी बाई वरी डोंगरी वरी, वरी बाई वरी डोंगरी वरी, आमच्या गौराबाईची सोन्याची सरी, आमच्या गौराबाईची सोन्याची सरी. नाचणी बाई नाचणी डोंगरी नाचणी, नाचणी बाई नाचणी डोंगरी नाचणी, आमच्या गौराबाईची सोन्याची टाचणी, आमच्या गौराबाईची सोन्याची टाचणी. माझ्या दारी तिळाची काडी, माझ्या दारी तिळाची काडी, तिळा बांधली डवळी पवळी, तिळा बांधली डवळी पवळी, डवळे पवळे झूज ग, डवळे पवळे झूज ग, तुला मोत्याने पूज ग, तुला मोत्याने पूज ग. जय माई मंगळा गौरी, जय गौरी मंगळा गौरी तुझे, गौळा गौरी नाम तुझे, तुझला नमनासे माझे, तुझला नमनासे माझे, बहु दुःखाचे ओझे, बहु दुःखाचे ओझे. देवी उतरावे सजे, देवी उतरावे सजे. जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी. गजाननाची तू माता, गजाननाची तू माता, शंकराची प्रिय कांता, शंकराची प्रिय कांता. जय हिमालयाची तू सीता, हिमालयाची तू सीता, जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी. गौरी ओवाळी ते दीप, गौरी ओवाळी ते दीप, नेणे तुझे नाम रूप, नेणे तुझे नाम रूप, वाढवावे सौभाग्य वाढवावे सौभाग्य रूप. विश्वाची तू माय बाप, विश्वाची तू माय बाप. जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी. रिकामी ही खटपट, रिकामी ही खटपट, शुद्ध मार्गी लावी नीट, शुद्ध मार्गी लावी नीट, परब्रह्म घन दाट, परब्रह्म घन दाट. द्यावी नारळाची भेट, द्यावी नारळाची भेट. जय माये मंगळा गौरी, जय माये मंगळा गौरी.
पूजा झाली का गौरीची आरती करायला?
थांबा आधी, थांबा जरा, थांबा.
पूजा झाली का?
ज्योती,
अगं ये ना, ही कुठे गेली?
ज्योती
तेच म्हणतो.
ये ना. ऐ, ज्योतीला म्हणते.